बाळूमामाच्या नावाने, फुले महाराजांच्या नावाने, विठ्ठल रुक्माईच्या नावाने.
तर बघा, आंबील पितोय आम्ही. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळी? मोनिका विठ्ठल या यूट्यूब चॅनलवरती मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि हे विठ्ठल ही तुमचे स्वागत करीत आहे. <laughs> तर वाजलेत बघा 3 आणि आम्ही उठलोय 3 वाजताच, कारण की नेहमीप्रमाणे तुम्हाला बोललो तसं आम्ही आदमापूरच्या बाळूमामाच्या 5 अमावस्येच्या वाऱ्या करणार आहोत. तर पहिल्या 2 वाऱ्या तर आमच्या झाल्या, तर आता आज आहे तिसरी वारी. तर आम्ही लवकर उठून आंघोळ करून आवरून जाणार आहोत आदमापूरला. तर पहिल्या टायमिंगला आम्ही आदल्या दिवशी राहतच गेलो होतो, तर नंतरच्या वेळी आम्ही डायरेक्ट सकाळी गेलो, संध्याकाळी वापस आलो. तर आताही तसंच करणार आहे, सकाळी जाणार संध्याकाळी वापस येणार. तर ह्यावेळी असं ठरलं आरू डॉलीला घेऊन जाऊ. तर त्या दोघींना पण इथं आरू डॉली झोपल्यात अजून. तर लवकर लवकर आपण जल्दी जल्दी जाणार आहे आम्ही. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. <laughs> पहिल्या 2 ब्लॉगमध्ये जे तुम्हाला काही बघायला मिळालं नसेल ते ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि सपोर्ट करत राहा.
हा.
तर बघा यूट्यूब फॅमिली, आमचं आवरून झालेलं आहे सगळ्यांचं.
पेंड्या घालते मी.
अशी विणी घातली मी, कारण की असे केस वरती बांधले असं बसमध्ये असं टेकायला येत नाही, म्हणून अशी विणी एकदम कम्फर्टेबल वाटते. आणि ह्या दोघी आमच्या कन्या, हे बघा डॉली गोल्याला चिटकून बसली कशी, आणि ही गोट्याला.
नाही, माझ्या गोल्याचं नाव
आरूच्या ठेवीचं नाव गोटे नाही नाही दुसरं नाव आहे, पण आम्ही त्याला गोल्यान गोट्या असे नावं ठेवलेत मी तरी.
नाही.
आणि देवपूजा पण आमची झाली, साहेबांनीच आमच्या केली देवपूजा.
एक दिवस
इकडं पण बघा देवपूजा, आमचे देव.
देव देवच देव आहे घरात.
काय म्हणले आरू?
देवच देव आहे घरात.
देवच देव आहेत घरात.
तुला लय देवा त्रास होतोय.
झोप झाली का आराध्या?
म्हणू नका तसं.
आराध्या झोप झाली?
आहा, बसमध्ये झोपायचं आता.
झोपा बसमध्ये. डॉली साहेबा.
बोलायला की बसमध्ये.
चला चला, उठा, आम्ही घेतो.
<laughs> तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि करेक्ट 5 वाजले आम्हाला आवरायला. 3ला उठलो, 5पर्यंत आमच्या आंघोळ्या, देवपूजा, चहा पिऊन झालं. आणि आज आहे श्रावणी सोमवार शेवटचा, तर उपवास पण आहे आमचा. आणि ह्या दोघींचा नाही, ह्यांना चारायचं काहीतरी. तर चला जाऊया.
तर चला, जर्किन बिरकिन घालून रेडी रेडी स्टेडी गो, चलो. काय करत बसले भाऊ? हे मोबाईलमध्ये गाणे लावलेत <laughs> देवाचे.
काय घालू आता मग मी?
काय पण कर.
मी सांगितलं.
चला, लॉक लावलेला आहे. बाहेर बघा अंधार.
दे बघ, बघून एकदा चेक करून. अरे अरे, पाऊस यायला लागलाय.
पाऊस येतो. एवढ्या उशीर पाऊस नाही ना, आता पाऊस यायला लागलाय.
आहे ना? हे आहे का?
हो.
नेहमी तसंच होतं.
तुझ्या म्हणायला पाहिजे मामा.
कधीच आता 3-4 दिवस झालं पाऊस थांबलाय आणि आत्ता स्टार्ट झाला आजपासून.
पावसाला याड येते आमोशाच्या दिवशी.
हां बरोबर, याड येते.
म्हणून अजूनच मम्मी कुणाला पाठवलं का नाही मामा?
सगळे झोप, बघा, कोणच नाही, सगळे झोपलेत.
चला चला चला.
चल आली. कशी चालतात पटकन पटकन.
रिमझिम पाऊस येतो आहे आणि आम्ही चाललो आहोत चालत.
लपून ठेव.
तर बघा, हायवेला आलोय आम्ही. हा पूर्ण हायवे आणि हा वन वे. पाऊस रिमझिम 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 चालूच आहे पाऊस.
परत येणार आहे अपेक्षा बाप परश्रीची मम्मी आपले.
या मुली किती
फायनली आम्हाला बस भेट.
आपण एका 9 वर्ष, एका 11 वर्ष, म्हणजे 9 आणि 1 11. नाही, हाफच वर्ष जोडा जरा. हे 10 वर्षाचे आहे आणि 9 वर्ष.
बसमध्ये एक डुलकी काढल्यानंतर बाहेर बघितलं तर थोडं थोडं उजडायला लागलं होतं, म्हणजे उजेड पडत होता आणि अंधार पूर्ण गेला होता. तर बघा कुठे आलो ते काही समजेना, पण पुढे जाऊन बस जेव्हा नाश्त्यासाठी थांबली तेव्हा समजलं की सातारच्या पुढे म्हणजे कराडपर्यंत आम्ही गेलो होतो. कराडच्या थोड्या जवळपास बस थांबली. तर बस बघा थांबली नाश्त्यासाठी.
आणि नाश्त्याचं उपासाचं तर काहीच नाही, उपासाचं काहीच नाही. झोप यायला लागली. डॉलीची मज्जा आहे. डॉली इडली खाणार आता. 7 वाजले, 7. आणि आम्ही आलो आहोत सातारच्या पुढे. हा, सातारच्या पुढे. तर बघा, डॉली खाती इडली.
चांगलं आहे का? हा, पाणी बॉटल घेऊ का? पाणी आहे ना?
काय पण
चटणी बी आहे. चटणी बिडवली का?
अरे कसे. चला, झाला नाश्ता आमचा आणि ही आहे आमची बस.
कुठल्या मुठल्या.
तर बघा मित्रांनो, कोल्हापूरच्या स्टँडवर आलोय आम्ही कोल्हापूरच्या. आणि ही ST मागं लागली, ती आदमापूरला जाणार आहे. आणि आम्हाला भूक लागली, त्यामुळे आम्ही आता फळे बिळे घेणार आहे आणि मगच जाणार आहे, कारण उपवास आहे. आता भूक जाम लागली. साडे. तर बघा, लय भूक लागली म्हणून ऍपल घेऊन आलो, फळे घेऊन आलो आणि कॅन्टीन मध्ये खातोय आता.
दर अमावस्याला येणाऱ्या भाविकांची संख्या खूप असते, तर कोल्हापूरमधून आदमापूरसाठी भरपूर साऱ्या बस सोडलेल्या असतात एक्स्ट्रा. पण त्या दिवशी झालं असं होतं की मुख्यमंत्र्यांचा लाडकी बहीण योजनाचा कार्यक्रम होता कोल्हापूरमध्ये, त्यामुळे ज्या बस होत्या त्या सगळ्या गावोगावी गेल्या होत्या महिलांना त्या कार्यक्रमासाठी आणण्यासाठी. त्यामुळे आदमापूरसाठी जाणाऱ्या मोजक्याच बस होत्या आणि त्या बसला एवढी गर्दी, एवढी गर्दी. इकडं कोपऱ्यात बघा, ज्या काही पारधी समाजाच्या लेडीज होत्या त्या अशा मुलांना खिडकीतून आतमध्ये टाकत होत्या आणि लोकांची जागा पकडण्यासाठी नुसती गडबड चालली होती. आम्ही म्हटलं बसने नको, वडापने जाऊ आणि आम्ही वडापने गेलो.
फायनली मित्रांनो, पोचलो आदमापूरमध्ये.
ह्या वडापमध्ये आलो. मेंढर कोंबल्यावानी कोंबला बाबा रे, पाय पाय गेलं पोरांची आमची अवस्था, चालायला पण येणार.
काय होणार काय
चला.
चला चप्पल काढूया.
ठेवा एका द्या की. येताना
नाही आता हे गर्दी नाही.
एक बास झालं की आता आम्ही एकच फॅन. ए चप्पल काढ.
चप्पल तिथे टाक गई.
दीदीच्या चप्पल वर चप्पल ठेव.
तिथे चप्पलवर चप्पल ठेव गं.
चला दीदी.
आदमापूरमध्ये पोहोचल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आज अमावस्या दिवशी थोडीशी तुरळक गर्दी होती, म्हणजे जास्त गर्दी नव्हती. उद्या गर्दी होणार होती, पण आम्ही असं समजलं की आज पूर्ण दिवस अमावस्या आहे, मग आज पहाटे 5 वाजता चालू होणार होती, ते दुसऱ्या दिवशी 7:30ला संपणार होती. म्हणून आम्ही ज्या दिवशी दिवसभर अमावस्या होती त्या दिवशी गेलो, पण त्या दिवशी गर्दी खूपच कमी होती.
आज खूपच गर्दी कमी आहे. आणि हे म्हणतात की जान घेऊया जान. बाप यायची ग. मुखदर्शन कुठं आहे? हे नाही नाही का घ्यायचं का मग?
जायचं का?
अगरबत्ती, साखर, कापूर, नारळ वाटण्याची व्यवस्था मंदिराच्या डाव्या साईडला केलेली आहे.
अरे
अगरबत्ती, साखर, कापूर, नारळ वाटण्याची व्यवस्था मंदिराच्या डाव्या साईडला केलेली आहे.
हे दिदवाली अरे बघ केवढा बसला.
महाप्रसाद चालू आहे. महाप्रसाद घेऊन बाहेर पडल्यानंतर आपलं ताट स्वच्छपणे धुवून ठेवा. ताटामध्ये कुणीही महाप्रसाद राखू नका. ही सर्व भक्त मंडळ सूचना, महिला मंडळ सूचना. आपल्या गळ्यातील मौल्यवान दागदागिने सांभाळा. तिथे कापूवातून सावधान माऊली. आपला मोबाईल दर्शन लाईनला आवाज येत नाही. बाळूमामाच्या नावाने, फुले महाराजांच्या नावाने, विठ्ठल रुक्माईच्या नावाने, वैभव आईच्या नावाने, देवी माऊलीच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. धन्यवाद माऊली. दर्शन घेऊन बाहेर पडले.
अरे सगळे पिवळी पिवळी झाले.
हलवू नको, दाबून धर.
बोलत राहा, काय बोल सांग.
हा सोड. हा जाऊ दे, चल असू दे.
चला, मुखदर्शन झालं आमचं. तिथं व्हिडिओ फोटो काढायला परमिशन नाही, तर आम्ही चाललोय आता आंबील प्यायला. हो हो, किती छान आहे आंबील बिंबील बनवते. तर बघा आंबील पितोय आम्ही. कसं लागतंय?
ते मम्मी देत नाही.
माझ्यातलं बी कसं आहे? छान छान आहे, छान आंबील. ठीक आहे.
ते थोडं.
हम्म.
तो ना सांगू का, आमची बायको म्हणायची मला नाही आवडत आंबील. तिला बाळूमामाच्या इथं आल्यानंतर काय असतं, कशाचा प्रसाद घ्यायचा, कसं दर्शन घ्यायचं, कसा भंडारा, प्रसाद घेतल्यानंतर मामांचं दर्शन होतं. आहे बिंडोक.
आता कुठे जायचं?
महाप्रसाद घ्यायचा का? महाप्रसाद घ्यायचा ना?
हा.
आंबील पेल्यानंतर आम्ही ठरवलं की महाप्रसाद घेऊन जाऊया, पण महाप्रसादासाठी एवढी मोठी लाईन होती की आम्ही ठरवलं की नको महाप्रसाद. मग महाप्रसाद घ्यायचं कॅन्सल केलं.
चांगलं काम ट्रेन जोडायची. पुढे येते की दुकान.
आता पुढं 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 नेऊन कुठं नेती?
तर बघा देवदर्शन झालं आणि आम्ही आता चाललोय वापस. जरा बसावं म्हणलं देवाच्या दारात.
प्रसाद खावा देवाचा.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
धर.
हे दिलं असं रे. तर आम्हाला लागलेले आहे दणकून भूक आणि आमचा देवदेव पण छान झाला. तर आम्ही आलो येतो हॉटेलमध्ये खायला. आता उपवास सोडतो, आता सहन होईना. बाबा रे, उपवास सहन होईना, कधी काय खाते असे कसं असं झालं मला. भूक लागली नाही.
आणि हे करायचं.
प्रसाद भेटा पाहिजे. गर्दी लय होती.
महाप्रसाद खायचा होता मामांची इथं, पण खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप, एवढी मोठी लाईन होती. पुढं जाऊन आम्हाला बस नसते मिळाल्या, त्यामुळे आम्ही तिथं खायचं टाळलं जरा.
दले दले मीठ. हा, मीठ आहे का माग?
मीठ आहे ना?
कसे आहे आराध्या?
काय पाहिजे?
नाश्ता वगैरे झाल्यानंतर घराकडे जायलासाठी निघलो. तर तिथं दिसलं की बाळूमामांचे छाप असलेले फोटो असणारे असे खूप सारे टी शर्ट विकायला आले होते आणि लोक आवडीनं घेत होते आणि घालत होते आणि आदमापूरमध्ये <laughs> फिरत होती घालून. तर यांना पण वाटलं की घ्यावं. मग आरोडवाली पण बोलल्या, मग आम्हाला पण एक एक. मग काय झालं काय माहीत, 3 टी शर्ट घेणार होते पण ह्यांचा त्या दुकानदाराशी व्यवहार मोडला आणि आम्ही फायनली आदमापूरमधून कोल्हापूरमध्ये वडापने आलो. कारण बसचं तर काय आपण बोलू शकत नाही, एवढी गर्दी एवढी गर्दी. शेवटी आम्ही वडापवाल्याला एक्स्ट्रा पैसे देऊन आलो वडापमध्ये बसून कोल्हापूरला. मग तिथं आल्यानंतर खूप गरम होत होतं म्हणून आम्ही गेलो आईस्क्रीम घ्यायला. तर आम्हाला तिथं समजलं लिंबू सरबत पण आहे. मग आम्ही दोघांनी लिंबू सरबत घेतला, आरोडवालीने आईस्क्रीम घेतलं आणि खूप बरं वाटलं खाऊन, कारण की वडापमध्ये एवढी आमची म्हणजे मेंढरं कोंबल्यासारखी कोंबत होती आणि एक्स्ट्रा पैसे लोकांकडून घेत होती. ही खरं म्हणजे वडापवाली एवढी लुटत होती लोकांना, खूप म्हणजे खूप लुटत होती. फायनली परत आम्हाला बस मिळाली आणि बसमध्ये जागाही मिळाली. कोल्हापूरमधून भरपूर गाड्या मिळतात, त्यामुळं काही टेन्शन नसतं गाड्यांचं. आणि खूप आम्हाला जागा पण मिळाली आणि मस्त वाटलं. ह्यांनी पुढे जाऊन जागा पकडली.
मित्रांनो, आम्ही शिरवळमध्ये आलो पण पोहोचलो आणि हा हायवे आणि आम्ही चालत चाललो आहोत घरी नाही जेवायला, कारण भूक लागली आणि आता कधी जाऊन बनवायचं. 8:45 वाजले, कंटाळा तर खूप आलाय. हो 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 हो. तर बघा जेवायला आलो आम्ही, पोहोचलो, कंटाळा आला.
हा, लय कंटाळा.
कधी झोपतोय जाऊन असं झालंय ना आता.
उद्या खंडाळा करून येतो तेवढा.
मग मला
मोबाईल चार्जिंग नाही.
घरी जाऊन तोंड हात जायचं. बोला.
काय बोलायचं? बोला. डॉलीला मसाला पापड.
डॉली साहेबा बोला. दबल्या डॉली साहेबा.
मग ये ना का आपल्याला, मी काढते व्हिडिओ दिले.
तो फायनली हम हमारे घर में आ गए. तर फायनली आम्ही आलो आमच्या थर्ड फ्लोअरला. दमका दम भरतोय.
ए.
जेवली का?
नमस्कार.
शिव, जेवलास का? तर बघा, आलो आम्ही यूट्यूब फॅमिली घरी. बसने प्रवास करायचा एवढ्या लांब म्हटल्यावर बेकार काम आहे, बेकार हाल होत्यात, लय हाल झाले आमचे.
गाडी हो, लय अर्धा आहे.
काय हो?
कंबर गेली गाडी काय ते जेवलं ते काय सुचनाच. एवढं 1 किलोमीटर चालू तरी जिरलं.
बेकार हाल झाले.
मी गोरा दिसायला लागलो कसं?
हं? आणि डॉली बघा, तिला आणले काय आईस्क्रीमचं, फ्रेंच फ्राईज आईस्क्रीमचं. ते दाखव गाडा, आईस्क्रीमचा गाडा बघा. ती बसली लगेच काढून. आणि आराध्या, आराध्या काय करते का? आणि आरो गेली की असं विंचरायला. आम्ही तोंडात पाय धुतला, अजून अंथरूण पण नाही टाकलं. ते असला माणूस आहे ना बादाड, लयच बाद आहे.
वास नाही का कमी झालाय.
लय बावड माणूस आहे आमचा विठ्ठल. बसलेल्या माणसाला गर्दीत नाही पाहिजे या माणसाला, सभा एखादी उठवायला. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला आमचा आजचा तिसरी अमावस्या balumama Adamapur darshan vlog कसा वाटला ते नक्की सांगा. आता खूप कंटाळलोय, तर आता उद्या काही लवकर उठायचं होणार नाही आपल्याला, तरी पण शाळा आहे त्यामुळे लवकर उठायचं. तर व्लॉग हा बाळूमामांचा कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला ठुसकी सोडायची.
तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, family ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, bye करणार.
Bye bye, good night.
Take care.
Sweet dream.
आणि हा श्रावण संपला आहे तर एन्जॉय करा, नॉनव्हेज खावा सगळे. आम्ही नाही खाणार, आम्ही गणपती बसवणार आहे, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पा उठल्यानंतरच आम्ही खाणार आहोत. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.